हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दोन टोमॅटोपासनं कमाल अशी रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, अजिबातसुद्धा स्किप करू नका, म्हणजे नक्की तुम्हाला कळेल की आपण काय बनवणार आहे. तर इथे मी छान असे लाल टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो आपल्याला कट करून त्याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे मी दोन्ही टोमॅटोच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. बिया काढल्यानंतर आपल्याला टोमॅटो कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी एका टोमॅटोचे सहा फोडी केलेल्या आहेत अशा पद्धतीने. तर आपल्याला अशाच पद्धतीने सगळे टोमॅटो कट करून घ्यायचे आहेत. चॅनलवर कोण नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर टोमॅटो कट करून झाल्यानंतर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळे टोमॅटो घालायचे आहेत. तर सगळे टोमॅटो घातल्यानंतर इथे मी मिरच्या घालते. तर इथे मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची घातल्यानंतर आपल्याला लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. इथे मी एक कांडी लसणाची घेतली होती. लसूण घातल्यानंतर आपल्याला ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरला. तर इथे मी व्यवस्थित बारीक छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर पेस्ट करून घेतल्यानंतर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये आपल्याला सगळी पेस्ट काढून घ्यायची आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर टोमॅटोची पेस्ट बाऊलमध्ये काढल्यानंतर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेते, कारण गिरणीतनं दळून आणताना त्याच्यामध्ये थोडे गहू राहिलेले आहेत अख्खे, तर त्यामुळे आपल्याला पुढे प्रॉब्लेम येणे रेसिपीला, म्हणून इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर आपल्याला दीड वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर कोथिंबीर घालायची, अर्धा चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे हातावर क्रश करून. ओवा घातल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि दोन चमचे आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. पांढरे तीळ घातल्यानंतर अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, हळद घालायची आहे, अर्धा चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आणि ह्याचा छान असा अगदी गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे पाण्याची गरज आपल्याला अजिबातसुद्धा लागणार नाही. तर आपण जी टोमॅटोची पेस्ट केली आहे त्यामध्येच आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी व्यवस्थित अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा.
भन्नाट अशी रेसिपी आहे, तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, अगदी झटपट होते. तर इथे माझा गोळा मळून झालेला आहे. मळल्यानंतर आपल्याला थोडंसं तेल लावायचं आणि परत असा एकसारखा करून घ्यायचा आहे. एकसारखा केल्यानंतर दहा मिनटं आपल्याला साईडला ठेवायचा आहे. तर इथे मी दहा मिनटं साईडला ठेवते. तर इथे पाहू शकता तुम्ही दहा मिनटं झालेलं आहे. परत आपल्याला जरा एकसारखा करून घ्यायचा आहे आणि मी दाखवते आपल्याला ह्या पद्धतीने असे गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी त्या पिठाचे गोळे तयार करून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर आपल्याला ह्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे माझे सहा गोळे झालेले आहेत, तर पाच मोठे झालेले आहे आणि एक एकदम शेवटचा छोटा झालेला आहे. तर इथे मी सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. गोळे तयार केले की इथे मी पळपट घेतलेला आहे. पळपटावर आपल्याला ह्याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की नक्की आपण काय करणार आहोत. तर आपण अगदी दोन टोमॅटोपासून पोटभरीचा नाश्ता करणार आहोत. नाश्त्याला करा किंवा संध्याकाळचं असं हलकं फुलकं खायचं असेल तर नक्की ही रेसिपी करू शकता तुम्ही. नेहमीच आपण मेथीचा किंवा बटाट्याचा भरपूर असे पराठे करता, तर तुम्ही हा माझ्या पद्धतीने एकदा तरी हा टोमॅटोचा पराठा करून पहा. तर पराठा छान असा एकसारखा लाटून झाल्यावर एका साईडला इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यावर आपण जो लाटून घेतलेला पराठा घालायचा आणि दोन्ही साईडनी छान असा खरपूस असा शेकून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर एक साईड भाजल्यानंतर आपण दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेतलेला आहे. भाजल्यानंतर आपल्याला तेल लावायचं आहे. तुम्ही तेल लावा किंवा तूप लावा, बटर लावलं तरी काही हरकत नाही, जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही लावू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही मी दोन्ही साईडनी छान असा खरपूस भाजून घेतलेला आहे. भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढलेला आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला दुसरासुद्धा मी तुम्हाला लाटून दाखवते. अगदी लाटायला सुद्धा अगदी छान जातंय. फक्त मळताना खूप जास्त पातळ मळू नका, कारण खाली मग पळपटाला चिटकेल. थोडंसं हे पीठ मी घट्टसर मळलं होतं म्हणून अगदी छान लाटता आलेले आहेत. तर दुसरासुद्धा आपला लाटून झालेला आहे. तर आपल्याला अशाच पद्धतीने हा सुद्धा छान दोन्ही साईडनी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. खायला अगदी चविष्ट लागतो. तुम्ही जर माझ्या पद्धतीने टोमॅटोचा पराठा केला तर नेहमीच कराल याची शंभर टक्के गॅरंटी मी देते, कारण एकदम भन्नाट होते ही रेसिपी. तर हा सुद्धा पराठा आपल्याला दोन्ही साईडनी छान असा भाजून घेतलेला आहे मी. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने मी सगळे पराठे करून घेते.
तर पाहू शकता तुम्ही इथे आपले सगळे पराठे तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी आजची टोमॅटो पराठ्याची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.